JaydeepMohite हे Kodoli जिल्हा परिषद आणि Kodoli पूर्व पंचायत समिती मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. आपण उच्च शिक्षित असून मतदारसंघातील जनतेपर्यंत विकास योजना पोहोचवण्यासाठी निवडणूक रिंगणात उतरलो असल्याचं त्यांनी सांगितलंय.
जयदीप चंद्रकांत मोहिते हे पन्हाळा तालुक्यातील Kodoli जिल्हा परिषद मतदारसंघ आणि Kodoli पूर्व पंचायत समिती मतदारसंघात अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. त्यांनी मतदारांच्या थेट भेटीवर भर दिलाय. Kodoli गावात सन 1918 साली नगरपालिका होती आणि 1945 साली नगरपालिकेची पुन्हा ग्रामपंचायत करण्यात आली. परंतु सध्या कोडोलीची लोकसंख्या 50,000पेक्षा जास्त असून या गावाला नगरपालिका होणं गरजेचं असून नगरपालिका होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं JaydeepMohite सांगतायत. आपण उच्च शिक्षित असून Kodoli जिल्हा परिषद मतदारसंघातील कोडोलीसह अन्य गावांमधील समस्या सोडवण्यासोबतच शासनाच्या आणि जिल्हा परिषदेच्या विविध योजना मतदारसंघातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं JaydeepMohite यांनी सांगितलंय. काही समस्या आहेत त्या सोडवणार असल्याचं आश्वासन अपक्ष उमेदवार जयदीप चंद्रकांत मोहिते यांनी दिलंय.
Kodoli जिल्हा परिषद व Kodoli पूर्व पंचायत समिती या दोन्ही ठिकाणावरून निवडणूक लढवत आहे. माझं चिन्ह आहे ऊस. एकूण मी 9 मुद्दे घेतलेले आहेत, त्याच्यातले फक्त 2-3च मुद्दे सांगतो. मला प्रामाणिकपणे शेतकऱ्यांचं दरडोई उत्पन्न वाढवायचं आहे. त्याच्यासाठी मी सोयाबीनचा जो त्यांचा मिळणारा जो दर आहे तो 50% कसा वाढवता येईल आणि त्यासाठी आपण कृषी बाजार समिती इथं तयार करून आपण स्टोरेज तयार करून एक 6 महिन्याची वाट बघितली तर ते होऊ शकतं. तसेच शासकीय मैदानाची उपलब्धता गावामध्ये नाहीये, तर शासकीय मैदान उपलब्ध करणे, त्याचबरोबर लहान मुलांना एकही बालोद्यान नाहीये, तर आपल्या गावामध्ये साधारणतः 10 ते 15 बालोद्यान होण्यासाठी मी प्रयत्न करण्यासाठी मी हा उमेदवारी अर्ज भरत आहे.
ऊस हे अपक्ष उमेदवार JaydeepMohite यांचं निवडणूक चिन्ह आहे.